उठ, चालू पण केला कॅमेरा.
जाऊ का? काय आलंय रे?
काय नाही, पार्सल.
ते दिवशी मागवलं ना
हा, तुम्ही ते मसाल्याचं मागवलं ना, ते आलंय.
युट्यूबवरून पाठवलं आपल्याला.
ते आई बनवतीये.
युट्यूबरने नाही पाठवलं.
दिलं ना?
अगं
ओ, आले.
थांब जरा मी बोल.
मम्मी, मी तुझ्यासाठी पार्सल मागवलं एक मिशोवरनं. चल, आता आपण अनबॉक्स करू. तुला उत्सुकता वाटली असेल हे ह्याच्यात काय आहे ते म्हणून.
समजा सरळ थांब जरा, सरळ बोलू मी एक मिनिट. हाय गाईज, नमस्कार. Rohini Gaikawad ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर
आणि आज मी मम्मीसाठी किचन सामान एक मागवले आहे, ते पण माझ्या पैशानी सेविंग्स करून. चला, आता आपण ह्याला अनबॉक्स करूया. मम्मीला माहिती नाहीये मी काय मिशोवरनं मागवलेलं आहे.
आणि बघा काही याच्यावर नाव पण आहे, सगळं ॲड्रेस वगैरे पण आहे. बघू आपण.
चला, मी आता ह्याला अनबॉक्स करते.
अर्जुन गायकवाड. हाय.
बॅक बॅक
आमचं बी मागवलंय ते मेकअपचं.
बॅक.
चला, ओपन झालेला आहे.
आता इथे वा, आता इथं बघ.
वाव. ए, बॅक साईड आहे, बॅक साईड.
हे लवकर आलं पण ना.
ओई ओई, ह्याचं झाकण, एक झाकण.
हो.
मला लय खूप दिवसापासून आहे ना, हे मला खूप आवडायचं नाही का, असं टी व्हीमध्ये बघितलेलं, पिक्चरमध्ये असं नाही का, कोणाकोणाच्या घरात कोणाकोणाच्या घरात पिशव्या काढायचं नको मला वाटतंय, पिशव्या अशा ठेवूया.
हे उघडायचे आणि नंतर पिशव्या काढायच्या. अरे, बॉटल निघू शकते अशी. ओ my God, हे बघा.
नाव पण या पिशव्या असं राहू दे, धूळ नाही बसणार.
मला वाटलंय काचच आहे, बट हे प्लास्टिक आहे.
दादा बैल आहे, बैल आहे ते पोरग कसं करते हो.
तर ए, मजबूत आहे चांगला.
प्लॅस्टिकचं असतं, मजबूत आहे, चांगलं आहे.
मजबूत आहे चांगलं.
पिशव्या नको, पिशव्या काय करायचं?
अगं, तसं नाही काढायचं का?
अरे पिशव्या घाण नाही होणार दादा ते.
नको, चांगला नाही दिसणार.
काय
चांगलं नाही दिसणार
हे बघा.
हा मस्त आहे. हो का, याच्यामध्ये आता काय काय दादा भरून ठेवणार आहे मी तुम्हाला दाखवते.
बघ.
ओके, दाखवताना मग तुम्हाला व्हिडिओ करून दाखवते. हो का, खाली पण आहे.
हो मम्मी, हो असं हो, इथं आहे त्याचं असं मिक्स करून टाकायचं मीठ.
सगळं मिळून किती आहे बघू, ह्याला होल आहे का?
हो हो,
हा,
अरे वा, नाईस नाईस
बारीक मोठं नाहीये.
हे बघ, हे बघ,
नाईस.
हक अय हक हक.
असं हे असे आहेत ना, ते असे बारीक.
आणि तू ह्याच्याने मीठ मसाले असे
हे बघ, असे होल आहेत. हे बघ, इथं
चला आपण सगळे
भरले.
बारीक मी
मसाले भरू आपण यात.
आणि असे असं फिरवू शकतो ह्याला.
आधी आपण आधी ह्याचे प्लास्टिक्स काढून घेऊ.
तर
वाव, मला लय आवडलं, मी हॅपी झाली कारण माझ्या आवडीचं काहीतरी आज आलेलं आहे.
मला वाटलं हे
नाही तेव्हा दादा काहीतरी त्याच्यासाठी ती शाळेचं ह्याचं त्याचं त्याच्यासाठी कपडे मागवत असतो, पण आज माझ्या किचनसाठी काहीतरी मस्तपैकी मागवलंय.
अरे
यो.
अरे दादा एवढी घाई का करतो तू पण? हा
ए, ए, मम्मी, मोज ग किती बॉटल्स आहेत ह्याच्यात.
हा तू धरून त्याला वाढायला लागला असा, तोडतो का तू पटपट?
हे नाही तुटत पल्ला.
मम्मी, ए या बुवा, आपल्या चांगल्या पिशव्या होतील आपल्याला.
हे पिशव्या चांगल्या होतील, लागतील आपल्याला. आणि आपलं चॉपर रात्री येणार आहे.
कसलं चोपा
ते आपण कापायचं मागवलेलं मी तुझ्या समोर.
बघू ना आपण संध्याकाळी पण आपण कंटिन्यू करू. चला आपण भेटूया लवकरच. हे भरतो आम्ही आणि मग भेटूया, दाखवतो.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो.
तेवढेच मसाले आपण भरूया. ते नाही बाळा, ते मोठ्या डब्यात.
अय, यात काय टाकायचं?
ए मम्मी मम्मी ऐक ना, आपल्या पाशी ते
हां, सोळा भरणे आहेत सगळे एकूण. हां
ए, यात काय टाकायचं?
मम्मी आपल्या पाशी ते पुढे आहेत ना पुड्या,
मम्मी,
हां
ह्या पुड्यांचं नाव कापायचं आणि
मम्मी, यात काय टाकायचं?
हां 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 लाल तिखट
त्याच्यावर लावायचं, म्हणजे तुला समजेल हा कुठला मसाला आहे, बिर्याणी मसाला, दालचा मसाला, लाल तिखट.
नकोय, नको, जेवढी लागते तेवढी पुडी काढून त्यात फक्त कांदा लसूण मसाला आहे.
ए नाही, असं समजल.
मम्मी, ह्यात काय टाकू?
हां हां, धना पावडर आहे, जे जे आहे ना ते फक्त
मीठ नाही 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 तसं नको.
ह्यात काय टाकू मम्मी?
ते मोठ्या मोठ्या पुड्यात.
मम्मी, ह्यात काय टाकू?
हा मग भरलं.
ह्यात काय टाकू?
हा त्याच्यात ना हा दादा टाकतो.
अद्रक लसूण पेस्ट पुढे ठेवूया.
आता हे बघ टाकते का.
आणि सगळं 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 आता तुम्हाला दाखवतो मी. हा आहे बिर्याणी मसाला, कारण की मी सगळे मसाले पण भरले, त्याची नावं टाकलेत नेमके. बिर्याणी मसाला, सांबार मसाला, पावभाजी मसाला, मटन मसाला, धना पावडर, लाल पावडर, लाल मिरची पावडर, काय कां कांदा लसूण मसाला.
कांदा लसूण मसाला,
आता इथं खाली बघा, मोहरी, साखर, चायपत्ती, शेंगदाणा, तेजपत्ता, खडा मीठ आणि आपलं साधं मीठ, जिरा मीठ, जिरा जिरा आणि मोहरी.
जिरा, मोहरी.
तर हे सगळं आता आम्ही सगळं भरून झालेलं आहे.
आता कुठे ठेवायचं?
चला आता आपण ह्याला ठेवूया मस्तपैकी. आमचं पार्सल ठेवलेलं आहे, बघा कसं भारी दिसतंय. मैंने तोड़ा और मैंने यहाँ पर उसको रख दिया है. ओ.